विटा शहरात 14 वर्षांचा अनुभव आणि दरवर्षी उत्तम निकालाची परंपरा जपणारी बालाजी अकॅडमी. इथे 11वी 12वी सायन्स बरोबरच JEE, नीट, CET आणि NDA परीक्षांसाठी खास मार्गदर्शन दिलं जातं. अनुभवी शिक्षक, सुसज्ज क्लासरूम, दर्जेदार नोट्स, साप्ताहिक टेस्ट आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण अभ्यासावर लक्ष. हॉस्टेल आणि मेसचीही सुविधा उपलब्ध, म्हणजे संपूर्ण अभ्यासासाठी आदर्श वातावरण. इयत्ता 11वी व 12वी प्रवेश सुरू. त्वरा करा, प्रवेश मर्यादित. शिवप्रताप गोल्ड टॉवर शेजारी, अमोल स्टेशनरीच्या वरती, विटा. तुमचं यश आमचं ध्येय. बालाजी अकॅडमी विटा. आजच प्रवेश घ्या.
मुदखेड उबाठा शिवसेना तालुका प्रमुख पिंटू पाटील वासरीकर यांच्या नेतृत्वाखाली शहरातील ठाकरे चौक येथून शेतकऱ्यांचा बैलगाडी ट्रॅक्टरमधून तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. निवडणूक काळात महायुती सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत 15,000 देऊ, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत 21 रुपये महिना देऊ, राज्यातील 45,000 गावात पानंद रस्ते बांधू, शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या खातावर GST मुक्त करू, पीक विमा 1 रुपया देऊ, वृद्ध पेन्शन धारकांना 2100 रुपये महिना मानधन देऊ, शेतकऱ्यांना 24 तास वीज उपलब्ध करून देऊ, शेतीमालास हमीभाव देऊ, बी बियाणांच्या किमतीवर नियंत्रण ठेवू, हर घर जल हर घर छत योजना यशस्वीपणे राबवू, मराठवाडा वॉटर ग्रीड केंद्राकडून यशस्वीपणे मान्यता करून घेऊ असं अनेक आश्वासनं महायुतीच्या नेत्यांकडून निवडणुकी काळात देण्यात आली होती. परंतु आता महायुतीच्या नेत्यांना दिलेल्या आश्वासनांचा विसर पडला. शिवसेना उबाठा पदाधिकाऱ्यांच्या वतीने सरकार क्या हुआ तेरा वादा अशा घोषणा देत सरकारने दिलेल्या आश्वासनांची आठवण करून दिली आहे. तसेच मृग नक्षत्राच्या पहिल्याच पावसाच्या तडाख्याने केळी व इतर पिकांचं प्रचंड नुकसान झालं. यामध्ये सरसकट पंचनामा करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशा मागणीचं निवेदन तहसील कार्यालयात नायब तहसीलदार मारुती जगताप यांना शिवसेना जिल्हा प्रमुख बबन बारसे यांच्या प्रमुख उपस्थितीत निवेदन सादर करण्यात आलं. यावेळी विधानसभा प्रमुख विश्वंभर पाटील पवार, उपतालुका प्रमुख माणिक लोमटे, उपतालुका प्रमुख बाबुराव कळणे, उपतालुका प्रमुख आनंदराव जाधव, शहर प्रमुख अविनाश झमकडे, सचिन चंद्रे, अंकुश मामेडवार, साहेबराव चव्हाण शिंदे, रणजित देशमुख वाडीकर, पांडू पाटील मोरे, महाराज बाळूचंद्रे रांजणवडे, कामाजी पाटील, किशन खतगावे, सोनू अरेपल्लू, संभाजी गाडे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. मुदखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धीरज चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबासाहेब कांबळे, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी शिंदे यांच्यासह पोलीस कर्मचारी किशोर पाटील, चंद्रशेखर मुंडे, अरविंद शिंगारत पुतळे, विजय आलेवार झुंजारे, RCB platoon पथक चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तालुका मुदखेड, जिल्हा नांदेडहून प्रतिनिधी अतिक अहमद. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.